आगामी सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत सत्ता आणि महापौरपद हे भाजपच्याच ताब्यात येणार असा ठाम विश्वास भाजप नेत्या श्रीमती जयश्री मदनभाऊ पाटील यांनी व्यक्त केला. महापालिकेवर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही, महायुतीचा महापौर बसवलाच जाईल असे स्पष्ट वक्तव्य त्यांनी बोलताना व्यक्त केले. सांगलीतील शिंदेमळा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकाजवळ असलेल्या सुंदर पार्क प्रभाग क्रमांक 9 येथे बांधण्यात येणाऱ्या वीर शिवा काशीद सांस्कृतिक भवनच्या भूमिपूजन कार्यक्रमात जयश्री पाटील बोलत होत्या. यावेळी भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष आणि माजी उपमहापौर शेखर इनामदार म्हणाले की, मनपा निवडणुकीत आम्ही आकडा सांगत नाही, पण उच्चांकी संख्येने महायुतीचे नगरसेवक निवडून आणू असा विश्वास त्यांनी बोलताना व्यक्त केला. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे अध्यक्ष प्राचार्य पद्माकर जगदाळे, माजी स्थायी समिती सभापती सुरेश पाटील, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, कांचन कांबळे, उत्तम साकळकर, मनोज सरगर, सविता मदने, प्रशांत पायगोंडा पाटील, वीर शिवा काशीद यांचे वंशज आनंदराव काशीद, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, प्रकाश मुळके, माजी नगरसेवक विष्णू माने, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग आदी उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक संतोष पाटील, रोहिणी पाटील आणि मनगू सरगर यांच्या पुढाकाराने हे सांस्कृतिक भवन उभारले जात असून या कार्यक्रमातून महायुतीच्या प्रचाराचा जणू शुभारंभ झाल्याची भावना कार्यकर्त्यात व्यक्त होत होती. यावेळी माजी महापौर कांचन कांबळे, युवा नेते सचिन सरगर, सांगली जिल्हा नाभिक एकता फाउंडेशन अध्यक्ष प्राध्यापक दत्तात्रय गायकवाड, उपाध्यक्ष संतोष खंडागळे, अरुण साळुंके, जनार्दन झेंडे, शरद झेंडे, श्याम जाधव, सुरेश खंडागळे, संजय सकपाळ, विक्रम गंगधर आदी मान्यवर उपस्थित होते.
पालकमंत्री, आमदार या ठिकाणी या उद्घाटनाला या ठिकाणी येतील. सांगत नाही, पण उच्चांकी सदस्य आम्ही त्या ठिकाणी देऊ. आमची एक
कारण त्यांचे लहानपणीचे मित्र होते कदम आणि संताजी म्हणून, त्या दोघांच्या सहाऱ्याने त्यांनी ठरवलेलं की आदिलशाहीची इथली मक्तेदारी मोडून काढायची आणि हा किल्ला स्वराज्यात न्यायचा. आणि त्यावेळी त्यांनी पहिल्यांदा रायगडावर पाय ठेवला आणि त्यावेळी त्यांनी पहिल्यांदा शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं. आणि त्यावेळी सुद्धा शिवाजी महाराजांच्या गुप्तहेरांनी त्याचं लकब, त्याचं शरीरयष्टी, त्याचं दिसणं एवढं बारकाईनं बघितलेलं होतं की ज्यावेळी पन्हाळगड स्वार करायची पाळी आली आणि पन्हाळगड स्वार केल्यानंतर ज्यावेळी सिद्धी जौहरनं हल्ला केला त्यावेळी प्रति शिवाजी कोण असला पाहिजे, शिवाजी महाराजांच्या ऐवजी तहाची बोलणी करायला कुणाला पाठवायचं, हे त्यावेळी ज्यांनी पाहिलेलं होतं रायगडावर त्यांनी सांगितलं की शिवाजी महाराजांचा का उपयोग, दुसरा शिवाजी आहे आणि तो म्हणजे वीर शिवाजी काशीद.
आणि योगायोग बघा जगदाळे सर, तुम्ही आमच्यापेक्षा जास्त इतिहास वाचलाय, पण योगायोग बघा की त्या पन्हाळगडावरची ती काळी रात्र, त्यावेळी सुद्धा पाऊस असाच पडत होता आणि आज त्या महापुरुषाच्या नावावर आपण हॉल बांधतोय आणि आज सुद्धा पावसाने तशीच वर्णी लावली आहे. म्हणजे जणू या पावसाने ती चाहूल लावून दिली आहे, जणू आशीर्वाद दिलाय की त्या प्रति शिवाजीचं तुम्ही हॉल निर्माण करताय. आमचा तुम्हा सगळ्या नगरसेवकांना, सगळ्या नेत्यांना आशीर्वाद आहे. आज माझ्या वॉर्डामध्ये हा कार्यक्रम होतोय याची सुरुवात जी झाली ती दिग्विजय सूर्यवंशी साहेबांमुळे झाली. कारण दिग्विजय सूर्यवंशी आणि गायकवाड साहेब मित्र, गायकवाड साहेब जिल्हाध्यक्ष व्हायला आणि दिग्विजय साहेब महापौर व्हायला योगायोग झाला असेल. आणि त्यांनी 11 नंबर वॉर्डात आमचे मनोज सरगर, संजय कांबळे यांच्या तिथे एक जागा बघितली जिथं हॉल करायचं ठरलं. सगळ्यांनी पुढाकार पण घेतला, पण काही तांत्रिक कारणामुळे तो हॉल तिथं करता आला नाही. आणि त्यानंतर मी त्या प्रक्रियेत असल्यामुळे मी म्हणलं की 100% ज्या माणसाने छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपला प्राण देताना हसत हसत दिलाय त्या माणसाचं नावानं जर माझ्या वॉर्डामध्ये हॉल होत असेल, जो 18 पगड जातीच्या सगळ्या लोकांना वापरायला मिळणार असेल, कुठल्या एका समाजाला नव्हे, कारण शिवाजी महाराजांचा उद्देश तेवढा मोठा होता, त्यामुळे 11 पगड जातीच्या लोकांना मिळणारा तो हॉल शिवरत्न वीर शिवा काशीदांच्या नावानं होतोय. हे आबा सरगर, मी आणि रोहिणी ठरवलं की आपलं भाग्य आहे आणि आपण यासाठी प्रयत्न करायचे आणि यासाठी सगळ्यांचं सहकार्य लाभलं. मी आवर्जून उल्लेख करेन सर्व सदस्यांचा की ज्यांनी हा ठराव त्यावेळी करून दिला. मी आवर्जून उल्लेख करेन शेखर इनामदार साहेबांचा की त्यांनी या ठरावाला त्यावेळी आम्हाला अनुमोदन मिळवून दिलं. मी आवर्जून उल्लेख करेन की ज्यावेळी तांत्रिक गोष्टी निर्माण झाल्या त्यावेळी खासदार विशाल पाटलांनी पुढाकार घेतला आणि शुभम गुप्तांना सांगितलं की जरी इथं शाळेचं आरक्षण असलं तरी 23 नंबर आणि 45 नंबर शाळेच्या लोकांना किंवा महापालिका शाळेच्या विद्यार्थ्यांना हा हॉल उपलब्ध करून देता येईल. त्यामुळे हा हॉल सर्व समाजासाठी, सर्व शाळेसाठी व्हावा, मात्र त्याला नाव शिवरत्नवीर शिवा काशीदांचं द्यावं. त्यामुळे मी विशालदादांचे आभार मानतो. त्यानंतर पुन्हा जेव्हा अडचण आली त्यावेळी DPDC मध्ये, कारण आयुक्त बदलले, अधिकारी बदलल्यावर राज्य बदलतं आणि आम्ही कोण जात नाही, त्यामुळे अडचण जास्त निर्माण झाली. त्यावेळी मात्र गोपीचंद पडळकर साहेबांनी आणि समित कदमांनी DPDC मध्ये हा विषय लावून धरला आणि त्यावेळी त्या दोघांनी जो विषय लावून धरला त्यानंतर मला प्रशासनानं बोलवणं पाठवलं की तांत्रिक गोष्ट कशी सोडवायची जरा आम्हाला सांगा. आणि मग ह्या हॉलचा मार्ग सुकर झाला. मला माहित आहे इथं आलेले बरेचसे नाभिक बांधव आहेत, त्यांना वाटत होतं की राजकारणापुरते फक्त उठवतात, हा हॉल काय होणार नाही. पहिला 11 नंबरमध्ये करतो म्हणले, केले नाहीत, परत 9 नंबरमध्ये म्हणले, टेंडर काढले, परत कॅन्सल केले. मी भावना समजू शकतो, पण आमच्या सगळ्यांचे प्रयत्न प्रामाणिक होते.
वेळ लागला, देर आहे पण दुरुस्त आहे. आज आमच्या सगळ्यांचं ते स्वप्न साकार होतंय आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान आणि आनंद वाटतो. साहेब, पुढची गोष्ट आहे, आपण सगळेजण सत्तेच्या पटलामध्ये आहात. वहिनी साहेब आता तुमच्याबरोबर आहेत, शेखर इनामदार साहेब. निश्चित महापालिकेचं रण आता जवळ येईल. जनतेच्या आशीर्वादानं पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांची भाजपची सत्ता 100% येईल. पण ते आल्यानंतर साहेब, ह्या ज्या संस्थेने यासाठी पुढाकार घेतला त्या संस्थेच्या लोकांना, जसं आपण नम्रा फाउंडेशनचा त्यावेळी ठराव करून दिला आणि आमच्यासाठी नम्रा फाउंडेशन एक आदर्शवत काम केलं, असं हॉस्पिटल आम्ही उभा केलं साहेब की महापालिकेत हजार रस्ते गटरी झाल्या गेल्या सगळं झालं, पण आज त्या गोष्टीचं आम्हाला सगळ्यांना समाधान आहे. आज आम्ही नगरसेवक म्हणून जी कामं केली त्या सगळ्यात जास्त समाधान आम्हाला साहेब त्या गोष्टीचं वाटतंय की नम्रा फाउंडेशनच्या फाउंडेशनला आपण ती जागा दिली आणि आज चांगलं हॉस्पिटल 30 रुपये ब्लड चेक होते साहेब, शुगर चेक होते, ECG 100 रुपये निघतोय. आज मोठ्या मोठ्या हॉस्पिटलला 1300-1400 रुपयाला जी टेस्ट होते ती फक्त तिथं 600-700 रुपये होते. तर ते आपण उभा करू शकलो. त्याच पद्धतीनं हा हॉल सुद्धा अशाच ह्या संघटनेला आमच्या द्यावा आणि त्या संघटनेच्या त्या शर्ती अटी महापालिकेने ठरवाव्या की शाळेच्या विद्यार्थ्यांना मोफत द्यायचा, सर्व समाजातली जी काही लोक येतील त्यांना हॉल देणं बंधनकारक आहे. तो हॉल देताना महापालिकेत एवढे एवढे कमीत कमी रुपये भरायचे, बाकीचे रुपये संस्थेनं घेऊन त्याचं मेंटेनन्स बघावा. अशा पद्धतीचं मॉडेल तयार करून हा हॉल जपला पाहिजे, नाहीतर हॉल तयार होतो आणि नंतर त्याचा अपव्यय केला जातो, त्याचं खंडर होतं साहेब. आणि ते जपण्याची महापालिकेमधल्या आपल्याकडे ती यंत्रणा नाही आहे. त्यामुळे अशा संघटना ज्यांनी या हॉलचं नाव देण्यासाठी पुढाकार घेतला त्यांनाच हा हॉल परत दिला गेला पाहिजे आणि त्यासाठी आज तुम्ही सर्व नेत्यांनी ह्या इथं वचन दिलं पाहिजे असं मी तुम्हाला विनंती करतो. बोलायचं बरंच आहे, मात्र बोलणारे बरेच आहेत. उषाताई, तुमचंही हे स्वप्न होतं की हा हॉल व्हावा आणि आज तो होतोय. सगळे पक्षीय भेद बाजूला सोडून आम्ही सगळेजण एकत्र आलोय आणि हा हॉल जसा झालाय साहेब, आमच्या वॉर्डामध्ये जर कोण विचारलं की कुठे यायचं नेमकं, तर आम्ही सांगतोय 11 नंबर मधून आला तुम्ही तर येताना छत्रपती संभाजी महाराजांचा चौक आहे, तिथं बेटी बचाव बेटी पढावचं मी ऐलान केलं, ज्याचं आपण उद्घाटन द्यायचं. तिथून तुम्ही पुढे आला की राजमाता अहिल्यादेवींचा आम्ही पुतळा तयार करतो सगळेजण मिळून सगळ्या नगरसेवकांच्या मदतीनं. आज त्यासाठी आमच्या आबा सरगर आणि ते संजय संकपाळ आमचा म्हणजे पाणी मारण्यापर्यंत ज्यांनी काम केलंय, तर तो पुतळ्याचं लवकरात लवकर आपल्याला लोकार्पण सीएम साहेबांना आणून करायचं आहे.
तिथून जरा पुढे आला की आता डाव्या साईडला वीर शिवा काशीद यांचं स्मारक दिसणार आहे. तिथून जरा पुढे डाव्या साईडला टर्न मारला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सांस्कृतिक भवन, आम्ही 7.5 कोटी रुपयाचा प्रपोजल आहे, त्यातले पहिले 1 कोटी मिळाले आहेत, बाकीचे आता तुम्ही सगळ्यांनी आम्हाला द्यायचे आहेत. तिथून पुढे गेला की नम्रा फाउंडेशनचा दवाखाना आहे. म्हणजे हे सगळं बघून येताना कोणाला काय बरं वाईट वाटलं तर चेक करून तिथनं बाहेर पडायचं. तर अशा पद्धतीनं ह्या वॉर्डामध्ये टप्प्याटप्प्यानं ही सगळी यंत्रणा आम्ही इथं उभा केलेली आहे आणि ही सगळी तुमच्या आणि या जनतेच्या आशीर्वादानं केलेली आहे. आज तुमचं आमचं सगळ्यांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. 12 पगड जातीचा सर्व धर्मियांसाठी वीर शिवाजी काशीद यांच्यासाठीचा हॉल याची पायाभरणी झालेली आहे. मक्तेदार पण वॉर्डातलाच आहे, आदित्य खांडेकर मक्तेदार पण वॉर्डातलेच आहेत. तर माझी विनंती राहील की गेल्या येत्या 3 महिन्यात, 3 महिन्यात होईल ना, 3 महिन्यात त्यांनी हॉल पुन्हा लोकार्पणासाठी आपली सत्ता आल्यावर शेखर इनामदार साहेब नवीन येणाऱ्या महापौरांच्या हस्ते आणि उपस्थितीमध्ये हे हॉलचं आपण लोकार्पण घ्यायचं आहे. आणि त्या कार्यक्रमाला पाऊस नसेल अशी मी अपेक्षा करतो आणि याही पेक्षा जास्त संख्येने आपण असाल अशी अपेक्षा करतो. इथे उपस्थित सर्वांचं पुन्हा एकदा मी मनपूर्वक स्वागत करतो. आबा सरगर असू देत, रोहिणी वहिनी असू देत, आम्ही सर्वांनी जे काय या हॉलसाठी प्रयत्न केले असतील किंवा अहिल्यादेवींच्या पुतळ्यासाठी प्रयत्न केले असतील, त्यात सगळ्यांचा सिंहाचा वाटा आहे, आमचा खारीचा वाटा आहे आणि तुम्ही असंच प्रेम आम्हा सगळ्यांच्या पाठीशी राखा असं सांगतो. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो व माझं लांबलेलं प्रास्ताविक व स्वागतपर भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय अहिल्या.
आनंद वाटतो, कारण आमचे जे नगरसेवक आहेत संतोष पाटील, तसेच रोहिणी, तसेच आबा सरगर यांनी पुढाकार घेऊन आणि दिग्विजय सूर्यवंशी यांना मनापासून मी धन्यवाद देते की याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. आणि आता गायकवाड साहेबांच्या बोलण्यातनं आलं की आमचा समाज कसा आहे, म्हणजे निष्ठेने वागणार आहे आणि निष्ठा म्हणजे काय हे दाखवून देणार आहे. तर वीर शिवा काशीद यांचा इतिहास तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की त्यांनी शिवाजी महाराज बनून आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यामुळे शिवाजी म्हणजे आपल्या समाजातले असू दे किंवा 18 पगड जाती समाजातले असू दे, सर्व मुलांसाठी काहीतरी प्रशिक्षण, व्याख्यानं याचा उपयोग झाला पाहिजे असं मला वाटतं. राजकीय बोलायचं म्हणजे आता युतीतले सर्वच नेते इथे आहेत आणि आम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. त्यामुळे नक्कीच या वेळेला महानगरपालिकेवर आपल्या भारतीय जनता पार्टीचा झेंडा आणि महापौर होईल अशी मी आशा व्यक्त करते. आणि आता आता सर मला सगळं समजलंय. पहिले सर मला समजत नव्हतं राजकारण, कारण राजकारण हा माझा पिंड नव्हता, पण आता मला सगळं समजलंय. त्यामुळेच आपण भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय आणि त्यामुळे आपली सर्वांची कामं होणार आहेत. चंद्रकांत दादा हे नेहमी मला भेटतात आणि सांगतात, तुम्ही कसलीही काळजी करू नका, सगळे आपण तुमच्या मागे आहोत आणि आपल्या लोकांना जे लागेल ती मदत करायचं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे.